सनसेट बघण्यासाठी सगळे थांबलेत. गर्दी बघा, मला वाटलीच नव्हती अपेक्षा. रिंग बेल.
วันนำเลนลิ้นดีๆอยู่ แล้วก็ขี่รถไฟ
सॉरी. लोक जसजसे पुढे जातात आहे वरती तर पूर्ण क्राऊड आहे. इतका क्राऊड आहे की की- हे बघा, हे रुमाल नाही आहे, टिश्यू पेपरसुद्धा संपले. तर मला घाणेरडं वाटायला लागलं थांबायला, पण लोक. आणि मेन रिझन काय ते बघा, त्याच्यासाठी सनसेट. हो, हे वेगळं आहे काहीतरी. अशा प्रकारचं काहीतरी. पण हे पुन्हा वरून, म्हणजे जिथून जेवढे त्या बाजून चढलो ते दुसऱ्या बाजून उतरायचं. ओके, भिक्षू असं कोण नाही आहे की बाबा हा इथे पैसे टाका. आतमध्ये मी बघितलं दानपेटी आहे आणि छोटे छोटे पक्षी आहेत, म्हणजे ज्यांना बांधून असं ठेवलेलं आहे कुऱ्हाडासारखं छोटं, आणि ते सोडतात वरती नेऊन. असं टॉयलेटची व्यवस्था आहे. सर्वजण सनसेटसाठी थांबलेत.
हा वा, तिथे सुद्धा विहार आहे बघा. इकडे मी हे ॲक्च्युली काल जिकडे रात्री जेवायला थांबलेलो ना, जेवायला आलेलो ना, तर त्या साईडला बाहेर पडलो आपण. म्हणजे ठीक आहे, एक काय म्हणतात त्याला, मला वाटलं पुन्हा चढावं लागेल तिकडं. झाला व्यायाम आज, मस्त लेग एक्सरसाइज झालं, पुरे लूज झालेत. असं वाटतं की गळून पडेल, कारण कमीत कमी एक आठवडा व्यायाम करायला भेटला नाही आहे व्हिएतनामच्या गडबडीमध्ये. व्हिएतनाम फिरण्यासाठी पण आहे, पण एक बिझनेस हब आहे, त्याच्यामुळे काय सांगू, ट्रॅव्हलिंग भेटीगाठीसाठीच वेळ गेला भरपूर. हे मार्केट आहे पूर्ण. हा, ती धावतच सुटली वरती, धावते बघा. <laughs> तिकीट घ्यायचं होतं वीस हजारचं. हे बघा पुढे सुद्धा मॉनेस्ट्री आहे, इकडे सुद्धा. वा, आर्किटेक्चर बघा, डिझाईन बघा, कुठला शोर शराबा नाही. हां, याला बोलतात शांती. लोकांना जागा करून त्यांची शांती कशी दूर होणार ढोंगा वाजवून. हाय का. हां, पण ह्याच्यामध्ये पण काही गोष्टी अशा बनवल्या नाही आहे, म्हणजे मान्यता ऑब्व्हियसली आता तुम्ही एवढ्या लोकांना सावरू शकणार नाही किंवा मेंटली बदली करू शकणार नाही ना. आणि जे एकदा कोणी मानायला लागला की मग त्याच्या ते श्रद्धेशी राहतं, आणि मग ते श्रद्धेशी आल्याच्या नंतर तुम्ही ते चेंज करू शकत नाही, कारण मग लोक आक्रमक होतात. बघा हे मार्केट दररोज बसतं. काल रात्री मी आलेलो इकडे, पुढे पुढे की इथे, हां पुढे गेलेलो खाण्यासाठी. म्हणजे वा, खरंच भरपूर हेल्दी हवामान आहे. जसं आपल्या नॉर्थ ईस्टला आहे ना, सेम तशाच पद्धतीने, फक्त हे जरा प्लेन आहे. हे डोंगर डोंगरमध्ये मध्ये आहेत. खाली विकायला वस्तू ठेवल्यात, तिकडे पण जाऊया.